तिकडे आणलं मग असं गाय बांधलेच नाही तर त्यांनी गाय वस्त सोडून दिला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हटलं मम्मी वाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात तर पप्पा काय करेल तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलणच गेलं म्हणजे असं वर मुं करायला hmm. उचलना गेलं मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं सनौत, वाटतच नव्हतं असं गेल्या भेटते कस पण येऊन भेटत मला असं म्हणजे माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त काय म्हणायचं तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचे काय तासून गेले तुझी कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजे दबाज नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोडला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं राहण्यात आला की सुट्टी दिवशी ती रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होतंय तर सांगत नव्हतं गप्प बसायचं असं म्हणजे सहन करायची ही होते त्याच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय तुला वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय पप्पा स्वप्न पूर्ण करणार हो। काय कर मागणी आहे तुझी जसं माझा पप्पा गेले तसं कोणाची जाऊन हीच आहे सगळं ऊसात पण पाणी आहे पेरुथाय लिंबूणी सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागलं